श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते. आणि जेव्हा स्वामींना जसे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तांचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मकता, कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकतात. या शरीराला सेवेकरी म्हणतात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये घरात सुख समृद्धी आणि भरभराटीसाठी भरभराटीसाठी काही प्रभावी प्रभावशाली स्वामी समर्थांचे तोडगे आणि उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शनिवारी लिंबू काळं करून फेकून द्या. याचा फायदा नकारात्मक ऊर्जा दूर करते. सोमवारी देवाजवळ नवीन नाणं आवर्जून ठेवा. याचा फायदा असा होईल की नवीन कार्य सुरू होईल. घराच्या प्रवेशद्वारी घंटा लावा. याचा फायदा घरात शुभ ऊर्जा येईल. बुधवारी मिठाचे पाणी शिंपडा. याचा फायदा असा होईल दृष्टबाधा कमी होते. गुरुवारी रांगोळीला हळद वापरा. याचा फायदा असा होईल लक्ष्मीचा वास घरात येतो. गुरुवारी दिवा लावून स्वामी समर्थ असं म्हणा. याचा फायदा घरात शांती व समाधान, देवकृपा मिळते. शुक्रवारीला देवीला गुलाब वाहा. याचा फायदा असा होईल वैवाहिक सौख्य वाढते. सकाळी सूर्यनमस्कार करा. याचा फायदा आरोग्य व सकारात्मकता वाढते. गुरुवारी गरजूला नाणं दा दान द्या. याचा फायदा पैशाचा प्रवाह सुरूच राहतो. शुक्रवारी गरिबांना तांदूळ वाटा. याचा फायदा सुख समृद्धी येते. दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण लावा. याचा फायदा मंगल ऊर्जा टिकतं. मंगळवारी देवीला कमळ अर्पण करा. याचा फायदा संकटातून मुक्ती मिळते. सकाळी एक चमचा मध घ्या. याचा फायदा बोलण्यात मधुरता येते.
सोमवारी आवर्जून पांढरं फूल अर्पण करा. याचा फायदा असा होईल, घरात शांतता नांदते. शनी अमावस्येला संत्रदान करा. याचा फायदा आयुष्यातील शनिदोष कमी होईल. मंगळवारी तूप दिवा लावा. याचा फायदा भय दूर होईल. गुरुवारी नारळ विठोबाला अर्पण करा. याचा फायदा नवीन कामात यश मिळेल आणि काम व्यवस्थित सुरू होईल. मंगळवारी तुपात हळद टाका. याचा फायदा ग्रहबाधा कमी होईल. शुक्रवारी सूर्याला अर्घ द्या. याचा फायदा आत्मविश्वास वाढेल. रोज पाच वेळा हरी ओम असं म्हणा. यामुळे निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल. सकाळी साखर तोंडात घेऊन स्वामी समर्थ म्हणा, चित्त प्रसन्न राहतं. प्रवेशद्वारी पाणी शिंपडा. याचा फायदा देवकृपा टिकते. रोज तुळशीला फुलं वाहा, त्यामुळे घरात सौख्य टिकते. गुरुवारी तांदळाच्या पुड्या ठेवा, यामुळे लक्ष्मीचा वास होतो. रोज दोन ओळी दासबोध वाचा. याचा फायदा मनाला मार्गदर्शन मिळते. दर मंगळवारी घराच्या दरवाजाला साबणाच्या पाण्याने स्वच्छता करा. याचा फायदा बाह्य वाईट ऊर्जा दूर होईल. शुक्रवारी देवीसमोर केवड्याचं फूल वाहा. याचा फायदा स्त्री सौख्य वाढतं. आरतीपूर्वी घंटा वाजवा. याचा फायदा वातावरण शुद्ध होतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.